भारतात पाकिस्तानी क्रिकेटरची Instagram account ban. Babar Azam, Mohammad Rizwan, Shaheen Shah Afridi, Mohammad आमिरचं account भारतामध्ये बॅन. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारच्या निर्देशानुसार पाकिस्तानला पाकिस्तानी आईला भारत सोडावा लागला, पण तिच्या दीड वर्षाची मुलगी भारतातच. आई मुलीपासून दूर झाल्यानं कुटुंबियांचा अटारी सीमेवर आक्रोश. एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी हवाई दलाचे नवीन उपप्रमुख, आज स्वीकारला पदभार. पहलगाम हल्ल्यामागे हमासचाही हात असल्याचा संशय. पाच फेब्रुवारीला पीओकेमध्ये दहशतवादी संघटनांची रॅली. यावेळी रॅलीमध्ये हमासचे दहशतवादी होते सहभागी. एनआयए प्रमुख सदानंद दातेंकडून पहलगाम हल्ल्याच्या तपासाचा आढावा. तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबत सदानंद दातेंची महत्त्वाची बैठक. महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याचं एनआयए समोर आव्हान. पहलगामच्या बैसरन व्हॅलीत एनआयएकडनं कसून तपास. घटनास्थळावर थ्री डी मॅपिंग, गुन्ह्याच्या ठिकाणाचा मोबाईल डंप डेटा घेण्यात आला असून आतापर्यंत दोन हजार आठशेहून अधिक लोकांची चौकशी, तर दीडशेहून अधिक लोक अजूनही कोठडीत. एनआयए टीमकडनं पहलगामच्या बैसरन खोऱ्यात व्हिडिओग्राफी, बैसरन खोऱ्यातील दृश्य, पायाभूत सुविधा आणि लोकसंख्या यांचे नकाशे तयार करण्यासाठी जी आय एसचा वापर. या तंत्रज्ञानामुळे बैसरन बैसरन खोऱ्यात येणाऱ्या जाणाऱ्या दहशतवाद्यांबद्दल अनेक महत्त्वाचे संकेत मिळण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांवर कारवाई सुरूच. दंडाधिकारी आणि साक्षीदारांच्या उपस्थितीत एकवीस घरांची झडती. पहलगाम हल्ल्यामध्ये लष्कर ए तय्यबा, I S I आणि पाकिस्तानी लष्कराचा हात असल्याचे पुरावे एनआयएला मिळाले. दहशतवाद्यांनी त्यांची शस्त्रास्त्र बेताब घाटीत लपवली होती, अशी ही माहिती समोर. पहलगाम हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना काश्मीरमधल्या तरुणांची मदत. दीडशे तरुणांच्या तपासानंतर एनआयएकडनं संशयितांची यादी तयार. काडतुसांच्या फॉरेन्सिक रिपोर्टची एनआयएला प्रतीक्षा. एप्रिलच्या सुरुवातीलाच गुप्तचर यंत्रणेकडनं अलर्ट देण्यात आलेला, सूत्रांची माहिती. मार्चच्या अखेरीसच दहशतवादी सोनमर्गमध्ये दाखल झालेले. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कुटुंबातल्या व्यक्तींच्या कागदपत्रांची शहानिशा करण्याचे सरकारला आदेश. आधार, पॅन कार्ड, पासपोर्ट असल्यास असल्याचा कुटुंबातल्या सहा जणांचा दावा. पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांना हवी आहे इम्रान खानची मदत. इम्रान खान सध्या तुरुंगात, तरीही मदतीची याचना. मुनीर यांचा विरोध कमी करावा, शरीफ यांचं इम्रानला आवाहन. माजी लष्करी अधिकारी पाठवून इम्रानची मनधरणी. पहलगाम हल्ल्याचं जशास तसं उत्तर देणार, कोणालाच सोडणार नाही, एकेकाला शोधून मारू, गृहमंत्री अमित शहांचा पाकिस्तानला इशारा. तर दहशतवादाविरोधात अनेक देश भारतासोबत. उरीपासून आतापर्यंतच्या सगळ्या हल्ल्यांसाठी गृहमंत्री जबाबदार, त्यामुळे अमित शहांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, संजय राऊत यांची मागणी. सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन. एखाद्या पंतप्रधानांनी दौरे रद्द केले असते, पण हे मुंबई बिहार फिरतायत, संजय राऊतांची पंतप्रधानांवर टीका. पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊत यांची टीका. पहलगाम हल्ल्यातील पीडितांचे कुटुंबीय आक्रोश करताना मोदी मुंबईच्या दौऱ्यावर येऊन कलाकारांसोबत नऊ तास घालवतात, राऊतांची सडकून टीका.
संजय राऊतांना आणि त्यांच्या नेत्यांना प्रशासन अजून कळलं नाही. घरात बसून राज्य किंवा देश चालवणं सोपं नाही, संजय शिरसाट यांचं राऊतांना प्रत्युत्तर. पहलगाम हल्ल्याला दहा दिवस उलटूनही केंद्र सरकारकडनं कोणतीही ठोस कारवाई नाही. जो गरजते है वो बरसेंगे क्या, ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल गोटे यांचा मोदी सरकारवर प्रहार. पहलगाम हल्ल्यानंतर लोक मुस्लिम किंवा काश्मीरींच्या विरोधात जात आहेत, आम्हाला ते नको, मात्र हल्ला करणाऱ्यांना शिक्षा व्हायलाच हवी. शहीद नौदल अधिकारी विनय नरवाल यांची पत्नी हिमांशी यांचं मोठं वक्तव्य. जैसलमेर पठाण खानला पाकिस्तानच्या I S आयसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक. एका महिन्यापूर्वी ताब्यात घेण्यात आले होते आणि तेव्हापासून त्याची चौकशी सुरू होती, मात्र काल त्याला औपचारिकरित्या अटक. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वान्स यांनी ठेवला ठपका. अमेरिकेच्या बड्या अधिकाऱ्याने प्रथमच ठरवलं पाकला दोषी. अखेर बिळात लपलेला पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीर आला समोर. एका रणगाळ्यावर चढून पाकिस्तानी सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ स्वतः पाकिस्तानी लष्कराने केला प्रसिद्ध. आम्ही युद्धासाठी तयार, पाकिस्तानी नेता बिलावल भुट्टो पुन्हा बरळला. सिंधू नदीतून रक्त वाहणार की पाणी, बिलावल भुट्टोचा पोकळा सवाल. घाबरलेल्या पाकिस्तानने पीओकेमधले मदरसे दहा दिवसांसाठी बंद केले. अनेक मदरशांचा वापर दहशतवाद्यांचे अड्डे म्हणून केला जातो. आता आरपारची लढाई लढण्याची वेळ आहे. पाकिस्तानला कायमची अद्दल घडवावी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर गीतकार जावेद अख्तर यांची परखड भूमिका. आता वेळ आली आहे पाकिस्तानबरोबर युद्ध करण्याची. कोण कलाकार यावर बोलत नाही त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, शरद पोंक्षे यांची दहशतवादी हल्ल्यावर प्रतिक्रिया. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन. उत्तर प्रदेशच्या गंगा एक्सप्रेसवेवर air show. Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. पहलगाममधल्या हल्ल्यात मृत पावलेल्यांपैकी डोंबिवलीतील तीन जणांचं स्मृतीस्थळ उभारण्यात येणार. चार मे रोजी स्मृतीस्थळाची घोषणा होणार. कल्याण डोंबिवली मनपा शहर अभियंत्यांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.